नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन भागामध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत झटपट असे नाश्त्यासाठी आलूचे बॉल. इथे मी पाच आलू घेतलेले आहेत उकडून, त्याच्यासोबतच कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, थोडीशी लाल मिरची घेतलेली आहे मिक्सरमधून त्याची भरड करून घेतलेली आहे अशा पद्धतीनं, त्याच्यासोबतच कोथिंबीर आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, लहान मुलांना काहीतरी नाश्ता पाहिजेच असते, त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीचा नाश्ता त्यांना बनवून देऊ शकता. करायला एकदम सोपा आहे आणि खायला एकदम टेस्टी आहे. आता मी सर्वात आधी बटाट्याचे साल काढून घेणार आहे. आता बटाट्याचे साल काढून घेतलेले आहेत. आता मी या खिसणीने खिसून घेणार आहे, कारण एकदम आपल्याला बारीक खिसून घ्यायचा आहे बटाटा, जाड नाही राहिला पाहिजे कुठेच. बटाटे खिसून झालेले आहेत, मस्त बारीक खिसले गेलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचा आहे. दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेला आहे मी याच्यामध्ये. त्याच्यासोबतच हे आपण मिरचीची भरड करून घेतलेली आहे ती टाकून देते. लाल मिरचीची भरड आहे ही, तुम्हाला वाटलं तर तुम्ही हिरव्या मिरचीची टाकू शकता. चवीनुसार मीठ आणि जिरं, एक पोह्याचे चम्मचभर जिरं घेतलेलं आहे, असं हातावर चोळून घ्यायचं. अशी मस्त बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे ती टाकून द्यायची आणि आता व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे याला. आता सर्व व्यवस्थित मळून घेतलेला आहे, असा मस्त असा घट्ट गोळा बनवून घेतलेला आहे त्याचा. आता आपल्याला याचे छोटे छोटे बॉल बनवायचे आहेत. मी याचे सर्व असे गोल बॉल बनवून घेणार आहे अशा पद्धतीनं छोटे छोटे. हे बघा, बघा मस्त असे बॉल बनवून घेतलेले आहेत आपण. चला तर आता आपण याला मस्त तेलामध्ये तळून घेऊ. छान तेल गरम करायला ठेवते मी आधी गॅसवर. आता कढई ठेवून दिलेली आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. तुम्हाला पाहिजे तेवढं तेल टाकू शकता तुम्ही तळायसाठी. आता तेल छान तापू द्यायचं. तेल छान तापलेलं आहे. आता एक एक बॉल आपण तेलामध्ये टाकून देऊ. आता मी एकदम दहा पंधरा बॉल टाकून देते आणि छान आपल्याला मंद गॅसवर तळून घ्यायचे आहे. जास्त गॅस फास्टही नाही ठेवायचा, नाहीतर मग ते वरतून जळून येतात आणि आतून कच्चे राहतात. त्याच्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आहे. असं झाऱ्याने थोडं थोडं तेल टाकायचं त्याच्यावर.
बघा मस्त तळल्या चाललेले आहेत. आता याला छान सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे आपल्याला. बघा किती छान कलर आलेला आहे त्याला, मस्त अशी सोनेरी सोनेरी झालेली आहे. अजून एखादा मिनिट तळून घ्यायचे, मग आपण काढून घेऊ याला. आता छान तळून झालेले आहेत. आता मी याला काढून घेते. बघा कसे छान दिसून राहिलेले आहेत. टेस्टलाही छानच झालेले असणार आहेत. बघा मस्त असे तळून झालेले आहेत बॉल, किती छान झालेले आहेत, क्रिस्पी क्रिस्पी. आता तुम्ही हे सॉस सोबत किंवा चिंचेच्या चटणीसोबत खाऊ शकता. आता इथे मी टोमॅटोचा सॉस घेतलेला आहे आणि तुम्हाला जर आवडत असतील तर हिरव्या मिरच्या छान लागतात. हिरव्या मिरच्या तळून घेतल्या तरी चालतात आणि असे पण खायला छान लागतात हे सॉससोबत बुडवून. हे बघा अशा पद्धतीनं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.